हे असं बोललं जातं किंवा एक आपला समज आहे की गैरसमज आहे की मिश्र रागांचं गायन ही केवळ बौद्धिक कसरत असते आणि त्यात भावनिक आवाहन नसतं. पण मला वाटतं की हा कलाकाराच्या क्षमतेवर ही गोष्ट अवलंबून आहे. ज्या कलाकाराची क्षमता नाही त्याचा मिश्र रागच नाही तर साधा रागसुद्धा भावनिक आवाहन करू शकत नाही. त्यामुळे नंतर त्याचा मिश्र राग पण नाही केला तर त्याच्यात काही नवल नाही असं. तर मला वाटतं की कलाकाराच्या क्षमतेवर अवलंबून आहे आणि हे सगळ्या गुणांनी युक्त असा जो कलाकार असेल त्याच्या सगळ्याच रागांमधून भावनिक आवाहन होऊ शकेल. तर आपण हा मुद्दा घेऊन आपण एका उदाहरणाकडे जाऊया की घटक राग जर दोन्ही भावनेला स्पर्श करणारे असले तर ते कसा रसनिर्मिती करू शकतात किंवा एक मधुरतेचा आनंद येऊ शकतो. याचं एक उदाहरण आपण घेऊया. जयंत मल्हार, जय जयवंती आणि मिया मल्हार या दोन रागांचं हे मिश्रण आहे. तर मी आपल्याला जयंत मल्हार रागामध्ये माझ्या स्वतःच्या मी रचना दोन केलेल्या आहेत, एक विलंबितची आणि एक द्रुत अर्धा तीन तालची. तर थोडंसं रागस्वरूप आणि विलंबित ख्याल हे मी आपल्याला दाखवतो आणि त्यानंतर मग त्याच्यातलीच अध्यामधली बंदिश आहे ती अर्चना ऐकवेल आपल्याला.
तर अशा तऱ्हेने रचना करतानाच एक एक शब्द त्याच्यामध्ये ते दोन दोन राग कसे येतील, त्याचा जोड कसा होईल आणि ते कानाला चांगलं कसं वाटेल. आता कुठलीही रचना करताना किंवा कुठलाही कलाकार हा कशाला बुवा वाईट रचना करेल, म्हणजे कानाला वाईट वाटेल असं तो करेलच कशाला, नाही का? त्यामुळे त्याच्यातून एक चांगला परिणाम साधू शकतो. परंतु त्याचं जे मिश्रण आहे ते एकमेकात साखळीसारखं गुंफणे ही जी एक कला आहे त्याला मात्र एक अभ्यास हवा आणि त्या अभ्यासातून त्याचा एक चांगला रस त्याच्यातून निर्माण होऊ शकतो. हा जो मी पॉईंट म्हणत होतो त्यामध्येच आता एक अर्धा तीनतालमध्ये एक रचना आहे, सावन में बरसे बुंदरिया, ती अर्चना ऐकवेल. ऐका. हां,
सावन में बरसे बूंदरिया, सावन में बरसे बूंदरिया, सावन में बरसे बूंदरिया, सुध बुध बिसर गई रे तन की, सावन में बरसे बूंदरिया, सावन में बरसे बूंदरिया, सुध बुध बिसर गई रे तन की, सावन में बरसे बूंदरिया, सावन में बरसे बूंदरिया.
क्या बात.
दामिनी दमके डर मोहे लागे, दामिनी दमके डर मोहे लागे, पवन चलत है, पवन चलत है, ऐसे समय में पिया मोरे आए, सावन में बरसे बूंदरिया, सावन में बरसे बूंदरिया, सुध बुध बिसरा गई रे तन की, सावन में बरसे बूंदरिया, सावन में बरसे सावन में बरसे, सावन में बरसे बूंदरिया.